हॅलो, हाय, मी आहे नागाव, म्हणजे माझ्याच गावामध्ये आहे आणि माझ्या गावामध्ये नऊ नागांचे सुंदर आणि प्राचीन मंदिर आहे. ते आज मंदिर आपण बघूया आणि या मंदिराची काय आख्यायिका आहे ती सुद्धा जाणून घेऊया. अलिबागपासून मुख्य रस्त्याने रेवदंडा मुरुडच्या दिशेने आपण प्रवासाला सुरुवात केली की सगळ्यात पहिल्यांदा आक्षी, रायवाडी, त्याच्यानंतर समोर जे आपल्याला दिसत आहे ते नागाव हायस्कूल अशी ठिकाणे आपल्याला लागतात. त्या नागाव हायस्कूलच्या थोडंसं पुढे गेलं की आपल्याला नऊ नागांचे सुंदर प्राचीन असे मंदिर आहे. हा येणारा रस्ता आहे हा अलिबागकडून येणारा आहे आणि हे समोर मंदिर आहे. हे मंदिर स्वयंभू आहे आणि जो आत्ता जो दिसतोय रस्ता तो रेवदंडा आणि मुरुडकडून येणारा रस्ता आहे आणि समोर हे मंदिर आहे. चला बघूया माझ्याबरोबर नागावचे स्वयंभू श्री नवनाग मंदिर. अलिबाग रेवदंडा मुख्य रस्त्याला नागाव हायस्कूल संपल्यानंतर 7 किलोमीटर अंतरावरती नऊ नाग हे प्राचीन देवस्थान आहे. चला बघूया माझ्याबरोबर नऊ नाग मंदिर. नागावच्या याच छोट्याशा वाडीमध्ये प्राचीन काळी खोदकाम करत असताना नागांची 9 शिल्पे सापडली. ही नागशिल्पे म्हणजे नवनाथ स्वामींचेच एक रूप आहे. फार पूर्वीपासून इथे नवनागांचे मंदिर होतेच, परंतु 14 जून 2010 रोजी या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. ही पाषाण रूपातील 9 शिल्पे ही नागदेवतांची आहेत आणि 10वी प्रतिमा आहे रक्षकाची आहे. या नागाव गावाचे पूर्वीचे नाव नागग्राम किंवा नामग्राम असे होते, परंतु या 9 नागांच्या शिल्पांमुळे, या 9 नागांच्या शिल्पांच्या अस्तित्वांमुळे पुढे जाऊन या गावाचे नाव नागाव असे झाले. हे जे 9 नागांचे देवस्थान आहे नागावमधील, हे स्वयंभू आहे. स्वयंभू म्हणजेच स्वतः उत्पन्न झालेले, एखाद्या पाषाणात तयार झालेले किंवा दृष्टांताने सापडलेले किंवा ज्या देवतांच्या मूर्तींची निर्मिती व स्थापना कोणी केली हे माहीत नाही, म्हणजेच स्वयंभू देवस्थान. मंदिराची देखभाल, पूजा अर्चा येथे आता राहणारे गुजर कुटुंब करतात. पूर्वी या ठिकाणी दामले कुटुंब राहायला होते. प्राचीन आणि ऐतिहासिक अशा नागाव गावामध्ये नऊ नागांचं फार सुंदर मंदिर आहे. या नऊ नागांच्या मंदिराची आख्यायिका मी तुम्हाला सांगणार आहे. एकदा नवनाथ स्वामी फिरत फिरत नागाव या गावामध्ये आले होते आणि त्यांना नागाव हे गाव फार आवडले. त्याने आपले नागरूप धारण केले व येथेच ते पुढे पाषाण रूपामध्ये राहिले. तेच हे नऊ नागांचे मंदिर आहे आणि हे 9 नाग आहेत आणि दहावी प्रतिमा आहे ती रक्षकाची आहे.
सोमवार, गुरुवार तसेच नागपंचमीला बरेच भाविक इथे येतात दर्शनासाठी. खूपच गर्दी असते आणि नागावमध्ये फार प्रसिद्ध आणि प्राचीन असं देवस्थान आहे. ह्या मंदिरामध्ये आपल्याला बऱ्याच घंटा बघायला मिळतील. हे बघा, माझ्या मागे आहेत सगळीकडे. या मंदिरात सगळीकडे अशा घंटा बांधलेल्या आहेत. त्याचं कारण आहे, येथे नऊ नागांना नवस बोलला जातो. आपली इच्छा देवाला सांगितली जाते आणि जो नवस पूर्ण झाला तर भक्त मोठ्या श्रद्धेने, भक्तिभावाने इथे घंटा देवाला अर्पण करतात.
आता या ठिकाणी गुजर कुटुंब राहते. पूर्वी या ठिकाणी दामले कुटुंब राहायचे. दामले कुटुंबातीलच श्री जयश्री दामले यांनी मंदिराची आख्यायिका ओवीबद्ध केली आहे. त्या ओवीचा फोटो देखील या मंदिरात बघायला मिळेल.
या मंदिराचं अजून एक वैशिष्ट्य आहे की या मंदिराला भिंती नाही आहेत, त्याच्यामुळे चारी बाजूनी सुंदर, स्वच्छ आणि भरपूर सूर्यप्रकाश देखील येतो. सदरचा हा माझा नऊ नागांचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.